स्टार्ट.
नमस्कार, माझे नाव रुज्ञा सचिन जाधव. मी इयत्ता पाचवी मध्ये शिकते. माझ्या नाट्यछटेचं नाव आहे मला नावे तरी किती. मी ना श्रुती, म्हणजेच श्रुती विनायक शिदळे. पण मला घरी कोणी श्रुती म्हणत नाही. आजी म्हणते राजा, आजोबा म्हणतात ठमी, मामा म्हणतो लाडोबाई, मावशी म्हणते मरिम्या आणि माझी इंग्लंडची आत्या इनोसंट का इनोसंट अशी काहीतरी म्हणते. आणि माझे बाबा गाढोबा बोलतात मला आणि माझी आई ठोंब्या म्हणते मला. आणि माझी इंग्लंडची आत्या लग्न करून गेली इंग्लंडला मुंबईहून. तिनं आम्हाला काय सांगितलंच नाही. बाबा पण गेले नट्टापट्टा करून, त्यांनी पण आम्हाला काय सांगितलं नाही. मग चला जाऊ द्या, सुट्टीचा दिवस होता, शेजार पाजारांच्या मुलींना घेतलं आणि गेलो आम्ही खेळायला. आणि तू पाच बोल पाच तुझ्या नवऱ्यासोबत नाच, तू सात बोल सात तू खाशल्यावर. नंतर आम्ही खूप मजा केली, आम्ही खूप हसलो. नंतर मी घरी गेले. मला आईकडे जायचं होतं, हे कारण सगळं मला आईला सांगायचं होतं, पण मी पटकन आईकडे गेले. आईला म्हणले, आई हॉटेल बोल ना गं. आई म्हणली, तू मला शिकवू नको, मी तुझ्याहून हुशार आहे. मग मीही म्हणले, जर तू हुशार असली ना, मी तुझ्याहून डब्बल हुशार आहे. मग आई म्हणली हॉटेल. मी म्हणले तुझ्या चिंटूची चड्डी फाटेल. मग तेवढ्यात बाबा आले. बाबा म्हणले, आई म्हणली बाबांना, अहो मुलगीचं वागणं आजचं मला काहीच पटलं नाहीये. मग बाबा तर काय माझीच बाजू घेणार. मग तेही माझे आवडते आणि मीही त्यांची आवडतीये. मग स्मार्ट आहे ना मी. मग एक दिवशी सारा आली, म्हणजेच माझी बहीण आणि मावशी. मावशी आणि आई म्हणाली, आम्ही शॉपिंगला जातो, तुम्ही कुठेही जाऊ नका. मी बोलले, हां हां जावा जावा, आम्ही कुठेही जात नाही. मग सारा म्हणली, श्रुती आपण काहीतरी खेळूयात का? मी म्हणले, काय खेळायचं? सारा म्हणली, आपण पार्लर पार्लर खेळू. मग मी म्हणले, मला नाही येत पार्लर पार्लर. ती म्हणली, आपण पहिल्यांदा भातुकली शाळा शाळा खेळायचो ना, तसंच पार्लर पार्लर खेळू. मग ती बोलली, मी बोलले तू मला शिकव. मग ती बोलली, तू माझे असे असे केस काप आणि मी तुझ्या अशा अशा भोवया उडवते. मग मी पण तिचे असे असे केस कापले, तिने पण माझ्या अशा अशा भोवया उडवल्या. मग आम्ही दोघे खूप सुंदर दिसत होतो.
तेवढ्यात आम्हाला दिसणार लाली लिपस्टिक. तेवढ्यात ती आम्ही उचलणार, तेवढ्यात आई येणार, आम्ही चटकन फेकून दिली. मग मावशी तर आम्हाला ओरडलीच, आईने तर आम्हाला फटके दिले. आ बास आई, नाही आम्ही सहन करू शकत आता. मग तेवढ्यात आम्ही तर खूपच रडत होतो. सारा तर खूप रडत होती. मला तर रडूच नाही आला. तिच्या समाधानासाठी मीही रडू लागले. तेवढ्यात बाबा आले. बाबा म्हणले, काय रडताय तुम्ही दोघी, काय झालं तुम्हाला? मी म्हणले, बाबा आम्हाला ना आईने मारलं म्हणून आम्ही रडतोय. मग बाबा तर काय माझीच बाजू घेणार, कारण की तेही माझे लाडके आणि मीही त्यांची लाडके. स्मार्ट आहे ना मी. तुम्हाला माहिती आहे का, मला अजून दोन नावे भेटली. सांगू का? बाबा म्हणतात सुंदरी आणि आई म्हणते उंदरी. धन्यवाद.